अठ्ठावन्न मिनिटे होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जम्मू आणि काश्मीरमध्ये ढगफुटीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी या घटनेत पीडितांना भेटण्यासाठी किश्तवाडला भेट दिली. या दुर्घटनेत मृतांचा आकडा वाढला असून आतापर्यंत जवळपास साठ जणांचा मृत्यू झालाय, तर शंभराहून अधिक जण जखमी झाले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला आणि उपराज्यपाल मनोज सिन्हा यांच्याशी संवाद साधत केंद्राकडून सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन दिलंय. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या पुण्यतिथीनिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्लीत सदैव अटल इथं अटलजींच्या समाधीला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. यावेळी प्रार्थना सभा आयोजित करण्यात आली होती. विद्यार्थ्यांनी भजनं सादर करून अटलजींना श्रद्धांजली अर्पण केली. केंद्रीय मंत्री राजनाथ सिंग, जे पी नड्डा, किरेन रिजिजू, गजेंद्र सिंह शेखावत, लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला आणि दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यावेळी उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि गोपाळकाला उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या. जन्माष्टमीचा सण लोकांच्या जीवनात नवीन उत्साह आणि नवीन ऊर्जा घेऊन येईल अशी आशा पंतप्रधानांनी आपल्या सामाजिक माध्यमावरील संदेशात व्यक्त केली आहे. महाराष्ट्राच्या प्रगतीचे उंच थर रचून संस्कृती परंपरेचा अभिमान बाळगूया आणि गोपालकाल्याचा सण उत्साहात साजरा करूया असं म्हणत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देशवासियांना दहीहंडीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. कृष्ण जन्माष्टमीनिमित्त नागपूरच्या महाल परिसरात बडकस चौक इथं मित्रपरिवाराच्या वतीनं बडकस चौकात दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी भेट दिली आणि दहीहंडीच्या स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. दहीहंडी स्पर्धेत विजेत्या चमूला पारितोषिक देखील प्रदान करण्यात आलं. भारताच्या अंकिता ध्यानीनं इस्रायलमधील ग्रँडस्लॅम जेरुसेलम ॲथलेटिक्स स्पर्धेत सुवर्णपदक जिंकलंय. तिनं महिलांच्या दोन हजार मीटर स्टीपलचेस स्पर्धेत राष्ट्रीय विक्रम केला. तेवीस वर्षीय अंकितानं पारुल चौधरीचा सहा मिनिटं चौदा पूर्णांक अडतीस सेकंदाचा मागील विक्रम सहा मिनिटं तेरा पूर्णांक ब्याण्णव सेकंदांसह मोडला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी सहा वाजता ऐकता येईल. नमस्कार.